मस्त आपली अशी छानशी अशी देवपूजा झाली, बघू शकता इथं. छानशी अशी रांगोळी काढली, मस्त इथं देवपूजा झाली आहे, बघू शकता. छान अशी स्वामींची पण. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. छान छान असा सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केला, बघू शकता. सकाळ सकाळ मस्त असं प्रसन्न वाटतं. मस्त चहा उकळला इथं आपला छानपैकी. इथं मस्त पीठ भिजून घेतलंय आपण, आता मस्त चपात्या बनवायच्यात. मस्त चहा वाटला आता छानसा आकाला देऊ. आका काय करते?
बसले.
आका काय करते तू?
बसले.
धर तुला चहा छानपैकी.
चहा आणला होय.
मग काय मस्त सकाळ सकाळ आता आंघोळ केली तर बसली आमच्या अक्का.
हा, या चहा प्यायला.
हां, तुमचं झालं का नाही चहा पाणी म्हणा?
झालं का चहा पाणी? आमची दुसरी वारी, या चहा प्यायला.
हा, देवपूजा झाली मस्तपैकी आता.
हा.
पीठ मळलं, चपात्या करायच्यात, मस्त भाजी बनवायची.
सगळं करायचंय, या जेवायला.
पुन्हा अजून आम्हाला पापड बनवायच्यात आज.
पापड दाव की त्यांना.
हा, दाखवते की आता मळा मळून कसं बनवायचं, काय करायचं सगळं दाखवते ना.
दाखवायचं त्यांना.
किती प्रमाण घ्यायचं, काय करायचं आपण दाखवू ना.
दाखवू करून दाव त्यांना.
चालतंय.
या चहा प्यायला.
तोडून घ्यायची अशा. आमच्या प्रणयला खाऊ वाटलेली आहे कुरड्याची भाजी, सारखी बनव बनव म्हणतोय, म्हणून थोडं कुरड्याची सुकी भाजी, मग छानपैकी चपात्या बनवायच्या. तर चुरा आता मस्त तोडून घ्यायचं कुरड्या, पाणी ओतून. तिथं मस्त भिजत ठेवल्या तर चपात्या करून पण घेऊ. तवा ठेवला चपात्या करून छानपैकी मस्त आता कळ कणिक मळली, छान मुरली. आता चपात्या करून छान ह्याला तोपर्यंत बरोबर राहत. देवपूजा झाली सकाळ सकाळ छानपैकी अशी, चहा पाणी झालं. आता स्वयंपाक झाल्यावर असं पापडाचं पीठ मळायचं आहे आम्हाला. चपात्या बनवायच्यात, मस्त अशी कुरड्याची भाजी बनवायची. मग आपल्याला आज मस्त छान असे पापड बनवायचे, तर तुम्हाला दाखवते कसं मळायचं, किती प्रमाण घ्यायचं काय ते. मस्त चपात्या करायच्या छान. सकाळ सकाळी घाई गडबड असते, पोरांचं उरकायचं, घरातला स्वयंपाक उरकायचा.
तुमचा झाला का स्वयंपाक? सकाळ सकाळ स्वयंपाक गडबड असती. उरत्याला कुठं गेलं? छान अशा चपात्या असतात गरम गरम. अरे रे रे, बघू शकता चपात्या खूप छान झाल्या. माझ्या मोठ्या मोठ्या चपात्या असतात, मला नाही त्या बारक्या आवडत. पटापटा पटा उरकायचं सकाळ सकाळ. छान अशा मस्त चपात्या, छान मस्त अशा चपात्या झाल्या गरम. मस्त आता आपल्या चपात्या बनवून झाल्यात, बघू शकता. आता मस्त आपल्याला कुरड्याची भाजी बनवायची. इथं मस्त मी आता कढई तापाय ठेवली आहे. छान शेंगदाणा टाकून घ्यायचे, थोडं आबडधोबड शेंगदाण्याचं कूट टाकाय, छान लागतं कुरड्याच्या भाजीत. चपात्या झाल्या छान आता आपल्या. तर भाजी बनवू छान आता कुरड्याची. मस्त भिजले कुरडे आहे का, खूप छान लागते कुरड्याची भाजी. रेसिपी पण टाक रेसिपी पण टाकते ती बघा छानपैकी. आता मस्त चपात्या झाकून ठेवते मी. मस्त शेंगदाणे भाजून घेते आता. छान शेंगदाणे भाजायला काढून घेऊ आपले. आता कांदा टाकून घेऊ छान. कांद्यामुळं भाजी छान लागते. तर छान परतून घ्यायचा कांदा. मस्त कांदा परतून झालाय. थोडीशी हळद टाकायची, छान परतून घ्यायची. मस्त मस्त कुरडई टाकून घेतलं बघा कुरडईचं. थोडंसं लाल तिखट टाकायचं आवडीप्रमाणे. तर छान परतून घ्यायची मस्त अशी भाजी. मस्त छान लागते अशी आंबूस आंबूस खूप छान लागते. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. साधी आणि सोपी पण खायला खूप टेस्टी लागते भाजी, नक्की करून बघा तुम्ही. एकदम मोकळी फडफडीत होती, बघू शकता भाजी किती छान झाली. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण, भाजी खूप छान लागते. कशी वाटली भाजी नक्की सांगा. इथं उडदाचं पीठ घेतले, त्यासाठी इथं मी ना रामबंधू मसाला घेतला. इथं दोन एक किलोला एक पुडी घालायची, इथं मी दोन पुड्या घेतल्या. तर आता हे कसं करायचं मला दाखवते. आता मस्त याला कट करून घेऊ आपण. हे जरा जाडसर असतं ना ह्याच्यातलं आतलं लवंग मिरी, त्याच्यामुळे आपण काय करायचं मिक्सरच्या भांड्याला असं छान फिरून घ्यायचं. आणि ह्याच्यात मी दोन्ही पुड्या पण टाकून घेते ते छान. आता मिक्सरच्या भांड्याला आपण छान बारीक करून घेऊ आधी. हे मस्त आहे ना, मी हो असं बारीक करून घेतले छानपैकी. आता मिक्सरला चांगलं फिरून घेतले. आता इथं मस्त मी ना पाणी गरम करायला ठेव आहे पापड मसाला. थोडंसं गरम झाले पाणी, आता हे टाकून घेऊ आपण. ह्याच्यात सगळं टाकून घ्यायचं चांगलं. हे आता हे एकजीव करून घ्यायचं. आपले पापड असे खूप छान होते उडदाचे, बघू शकता इथं आता. छान ह्याला आता उकळी काढून घ्यायची. उकळले याला आता छान थंड करून घेऊ आपण. आता मस्त आपण हे ताटात टाकून घेऊ. छान असं गार करून देऊ आता. छान गार होऊन द्यायचं आणि मग मळायचं, गरम गरम मळायचं नाही. आता ह्यात ना थोडं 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 करून ना पीठ मळायचं आता आपल्याला. जेवढं मावून तेवढं भरत मळत जायचं आता.
छान मळून घ्यायचं मस्त. घट्ट मळायचं कधी पण पापडाचं पीठ, अजिबात पातळ मळायचं नाही. चांगलं मळू मळू घ्यायचं ते छान असं. थोडं थोडं पाणी टाकायचं. बघू शकता आता पापडाचा गोळा आपण कसा घट्ट मळलाय, बघू शकता आता मस्त. आता ह्याला ना दोन तीन तास ना मुरवत ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ चांगलं भिजतं आणि एकदम खुसखुशीत असे पापड बनतात. तुम्हाला दाखवच पुढं कसं बनलाय ते पापड. आता हे असं घ्यायचं मस्त आपण घट्ट मळलाय, बघू शकता. आता हे असं मळून ठेवले. एक डबा घ्यायचा आणि डब्यात हे हे दाखव, असं डब्यात हवा दोन तीन तास मुरण्यासाठी. दुपारचं झालं का जेवण हे आता मस्त आपलं, आता मस्त आमचं दुपारचं मस्त जेवण झालं आहे का नाही.
झालं की. हं, जेवण झालं.
मस्त कुरड्याची भाजी केली ती छान झाली ती होय.
चांगली झाली.
आता मस्त पापडाचं मळून ठेवलंय सकाळीच. आता मस्त आम्ही पापड लाटणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे ना का.
हो.
छान छान तर बघत राहा व्हिडिओ म्हणून.
बघत राहा येड्या करू लागा या.
करला कशी येते.
या करू लागा.
हां चालते, चला तर मग करू मग. आता बघा पापडाचं पीठ चांगलं भिजलंय आता. आता थोडं काढून घ्यायचं आहे, थोडं कुटून मग काढू आहे का नाही. थोडं कुट मस्त असं कुटून घ्यायचं पीठ पापडाचं, छान असं कुटून घ्यायचं. जेवढं मऊ होईल ना तेवढं आपले पापड छान होते. चांगले भिजले. याच्या गोळ्या बनवू आता आपण छोटे गोळ्या.
हा. बरं आहे. हा. हम्म.
हे मस्त असं हे करायचं. आता गोळ्या करून घेऊ.
मोठी होती का गोळी? मोठी.
छान अशा गोळ्या कट करून घ्यायच्या.
लाट.
छान अशी गोळी घ्यायची, थोडंसं पीठ लावायचं.
आण. हा, बरी येतं ते. उठण ठेव.
उलटी.
बघू शकता आपले पापड. कुणाला घ्यायचे असेल तर नक्की सांगा, पापड ऑर्डर द्या पापडासाठी. बघू शकता एकदम छान असे घरगुती छान पापड आहेत. आणि सुगवाय टाकले, बघू शकता पापड.
आम्हाला अजून पण अशीच असते, त्यामुळे आमची पण अशीच.
हम्म. बघू शकता आपले किती छान पापड झालेत.
निघाल तुझ्या.
जेवढं पापडाचं पीठ मुरण ना तेवढे आपले पापड छान होतात, एकदम खुसखुशीत असे, स्वच्छता टापटीपणात असे छान पापड. बघू शकता पापड कसा पातळ आहे बघा, छानपैकी.
बोल.
काय एक फोटो आका पापड लाटाय बोललो त्यांना, म्हणा बघा किती छान पापड लाटतोय आम्ही.
हा. या पापड बघायला, लाटायला या या का.
कसं स्वच्छता पापड आहे एकदम असे घरगुती पद्धतीने खूप छान पापड आहेत होय.
घरगुती इथं चांगले.
एकदम स्वच्छता टापटीपणाने असे मस्त आम्ही पापड बनवतो. बघू शकता, तुम्हाला तर दाखवले किती छान पापड आहेत. प्युअर उडदाच्या डाळीचे पापड आहेत.
चांग चांगलं पापड आहे इथं, उडदा डाळीचं घरगुती केलेलं इथं.
हम्म
ते कसं आहे तर बघा.
हम्म तुम्हाला तळून पण दाखवू आम्ही पापड.
बघा या.
ते दाखवू दाखवू पापडा बसलाय का तिथे. आता आम्ही सगळे असे मस्त असे पापड लाटतो, नंतर भेटू मग.
बाय बाय. या पापड न्यायला सगळं.
बघू शकता इथं मस्त आमचे असे पापड झाले तर बघू शकता इथं आता हे ऑर्डरचे पापड आलेत आम्हाला सगळे, आहे का नाही आका?
हम्म.
चालतंय. काय म्हणते मग सांगा आता.
काय म्हणते, लाटायचं झालं.
हा, लाटून सगळं पापड झालं.
आता कुणी गिरायक येईन त्याला द्यायचं.
हा, आता दोन तीन ऑर्डरी पडल्यात आका.
बघायचं.
आता आका चार पाच ऑर्डरी आल्यात आपल्याला, आहे का नाही?
हा, आल्यात ना.
आता चार पाच ऑर्डर आल्यात आम्हाला मस्त अशा घरगुती एकदम असे उडद पापड आहेत.
हम्म.
बघू शकता तुम्हाला तर पापड दावलेत हो का, एकदम पातळ आणि एकदम असे खुसखुशीत पापड आहेत, बघू शकता हो का.
हम्म.
कुणाला घ्यायचे असले तर पटापट ऑर्डर करा. व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या आम्हाला कॉन्टॅक्ट करा त्या नंबरवरती, तुम्हाला मिळून जातील.
हम्म.
हां
येऊन घेऊन जा.
हां चालते. बघू शकता बघा किती छान पापड लाटले हो का. चालते. कसं वाटलं पापड आमचं नक्की सांगा. आणि कुणाला घ्यायचं असलं ना एकदम व्हॉट्सअप नंबर करा, तुम्हाला घरपोच आमचे पापड मिळून जातील. एकदम असं घरगुती पापड आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला तळून पण दाखवू आम्ही पापड, आहे का नाही?
हम्म.
चालतंय. प्युअर असे एकदम उडदाचे पापड आहेत होय आका.
हा, उडदाचं इथं मसाले बापूड.
हम्म हम्म तुम्हाला आम्ही तळून पण दाखवू. चालतंय, ऑर्डर टाका पटापट. हम्म
ऑर्डर टाका पटापटा आम्हाला.
हा, आणि आमच्या आकाच्या पद्धत.
केल्यात, लाटून झाल्यात, देऊन जावा कुणाला लागते.
हम्म हा, आणि तुम्हाला नंबर द्यायचा, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
हम्म, चालतंय. बाय सगळ्यांना मग.
बाय बाय, या लवकर न्यायला.
हा.